Preview, preview.
नागोठण्यात बियाणे खत खरेदीसाठी झुंबड. कृषी केंद्रावर बी बियाणे तसेच खत खरेदीसाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे विभागातील ग्रामीण भागात पावसाळ्यापूर्वी शेतीच्या तयारीला आता सुरुवात झाली आहे. नागोठणे शहरातील व परिसरातील कृषी केंद्रांवर बी बियाणे तसेच खत खरेदीसाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. पावसाळ्यातील भात पेरणीसाठी लागणारे उत्तम प्रतीचे संकरित बियाणे आणि त्याची वाढ होण्यासाठी आवश्यक असणारी खत खरेदी करण्यासाठी शेतकरी कृषी दुकाने गाठत आहेत. नागोठणे परिसरातील व शहरातील कृषी केंद्रांवर नव्वद ते एकशे वीस दिवसात तयार होणाऱ्या संकरित भात बियाणांबरोबरच विविध हळवी बियाणे देखील उपलब्ध आहेत. याशिवाय युरिया, डीएपी, कंपोस्ट खत तसेच प्लास्टिक पत्रे आणि इतर साहित्य खरेदीसाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. पावसाळा सुरू झाल्यावर दुर्गम भागात ट्रॅक्टर किंवा इतर वाहने पोहोचणे कठीण होते, म्हणून आधीच बी बियाणे व खते खरेदी करतो, असे कडसुरे येथील शेतकरी प्रितेश शिर्के यांनी सांगितले. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी कृषी विभाग, पंचायत समितीमार्फत अनुदानित बियाणांचे व औषधाचे वाटप केले जाणार आहे. तरीही अनेक शेतकरी मात्र उत्कृष्ट बियाणांसाठी खाजगी कृषी केंद्रावर भर देताना दिसत आहेत. कृषी अधिकारी महादेव कोरे यांनी सांगितले की तालुक्यातील कृषी दुकानदाराकडे बी बियाणे व खते मुबलक प्रमाणात आहेत. मात्र शेतकऱ्यांनी अवकाळी पावसामुळे घाई करू नये. हवामान खात्यानुसार जून महिन्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पेरणी करावी असे आवाहन त्यांनी केले.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.